नमस्कार फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही जात आहे बाहेर. का जातो बाहेर?
मूवी बघायला,
आणि
फिरायला आणि पैसे खर्च करायला.
आणि हॉटेलमध्ये जेवण करायला, <laughs> पैसे खर्च करायला.
मग लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना.
कोणते?
<laughs>
<laughs> तर मला आज सकाळी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, तर आता आम्ही बाहेर जात आहे ते यूज करायला. बघा तर तुम्ही कंटिन्यू. चला आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे आहे
थिएटर.
कोणत्या पिक्चरचं तिकीट काढलं?
स्त्री.
स्त्री टू पिक्चर आहे ना, त्या पिक्चरचं तिकीट काढलंय. आता साडेतीनला शो आहे. चला तर. हा चहा पाहिजे का?
हम्म चहा प्यायचा आता. चहाचा टायमिंग झाला ना.
चला मग चहा प्यायला जाऊ. चला उठा मग आता चला. मग मूवी बघून बाहेर आलो तर खूप गर्दी होती आणि ते बघा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आहे, त्याचं सजावट चालू आहे. काय काय केलं ऑर्डर? ऑर्डर केलेलं आहे जेवण, पण आता वाट बघत आहो जेवण येण्याची. काय ऑर्डर केलं आपण? कोफ्ता करी.
कोफ्ता करी, कोफ्ता.
हां, कोफ्ता करी केलेला आहे. फर्स्ट टाइम बघत आहोत ट्राय करून, नाहीतर आम्ही आलो तर पनीर वगैरे घेत असतो. हा काय
कोफ्ता फायनली फायनली कोफ्ता आलेला आहे. फायनली आलेला आहे कोफ्ता.
टेस्ट करून सांगा.
कोफ्ताची टेस्ट कशी आहे आता बघूया. लाजवाब.
मग झालं जेवण आणि निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर मी त्यांना म्हटलं चला आपण कुल्फी खाऊया.
मी घेतली चॉकलेट फ्लेवर.
चला तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमची कोणती आहे? मलाई.
तर हे मी माझ्यासाठी ड्रेस आणि त्यांच्यासाठी टी शर्ट घेतलं आहे. सो.